नाशिक येथील कामगार आयुक्त कार्यालय इमारत बांधकाम मंडळ अंतर्गत HAL life care Hind lab मार्फत बांधकाम कामगारांचे कार्ड देण्यापूर्वी घेतल्या जाणाऱ्या रक्ताच्या तपासण्या, डोळ्यांच्या तपासण्या, फुफ्फुसांच्या तपासण्या व इतर वैद्यकीय तपासणीत गंभीर आरोग्य सुरक्षेच्या त्रुटी उघड झाल्या. या तपासण्या कामगार आयुक्त कार्यालयाच्या पार्किंगमध्ये उघड्यावर केर कचऱ्याच्या जवळ होत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. उन्हात व पावसात तपासणी होत असताना पिण्याचं पाणी, शौचालय तसेच इतर मूलभूत सुविधा या ठिकाणी उपस्थित नसल्याने कामगारांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. तपासणी दरम्यान महिला व पुरुष कामगारांना अचानक साईड इफेक्ट किंवा चक्कर आल्यास अँब्युलन्स किंवा तात्काळ वैद्यकीय उपचाराची कोणतीही सुविधा या ठिकाणी उपलब्ध नसल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केलाय. आधार कार्ड किंवा मोबाईल क्रमांकात त्रुटी असल्यास कामगार आयुक्त कार्यालय कर्मचाऱ्यांकडून ज्या ठिकाणी फॉर्म भरला तिथे जा अशी उडवाउडवीची उत्तरं दिली जात असल्याची तक्रारही करण्यात आली. या संपूर्ण प्रकाराकडे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच कामगार मंत्री आकाश फुंडकर, नाशिक विभागीय कामगार उपायुक्त विकास माळी लक्ष घालणार का असाही प्रश्न आता कामगारांनी उपस्थित केलाय. या ठिकाणी अचानक भाजपा प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र नाईक यांनी भेट दिली असता त्यांच्याही या बाबी निदर्शनात आल्या. कामगारांची वैद्यकीय तपासणी करत असताना कुठल्याही कर्मचाऱ्यांकडे त्यांचं I card आढळून आलं नाही. तसेच या ठिकाणी सर्वच मूलभूत सुविधांचा अभाव असल्याचंही त्यांनी पाहिलंय. यानंतर नाईक यांनी लॅब तपासणी कर्मचाऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्याकडून स्पष्टीकरणाची मागणी केली. या प्रकाराला केवळ निष्काळजीपणा नव्हे तर कामगारांच्या जीवाशी खेळण्यासारखे असल्याची भावनाही सर्वत्र व्यक्त केली जाते.
हो, होता ना, भरपूर जण होते असे. आता काय करणार आहे ते नाही म्हटल्यावर काय करणार आहे आम्ही? मग घरी जाणार आता.
म्हणजे तुमची 2-3 वर्षापासून असं
हा, 1.5 वर्ष झाले असंच झालंय.
अच्छा, म्हणजे नोंदणी करतात पण इकडे तुमच्या
दाखवते नाही, ते म्हणतात तुमचं आधार कार्ड घ्या, हे घ्या, ते घ्या.
तुम्ही आता मिसेसला आणलं.
नाही, बाईला आणले.
मिसेसचं वय किती आहे आता?
28.
28. बरं, जर मिसेसला रक्त काढताना जर त्याला चक्कर वगैरे आले, तुम्ही कोणाकडे मागाल?
ते तर आहे ना, ते तर सुविधा, ते सुविधा नाही ना इथं काही तेच.
कोणाकडे मागाल तुम्ही? सुविधा नाही तर हे विचारणं काम तुमचं आहे ना.
हो, ते तर.
एखादी स्त्री गरोदर असते, एखाद्या स्त्रीला बीपीचा त्रास असतो, एखाद्या स्त्री मानसिक त्रासातून गेलेली असते आणि अशा प्रत्येक गोष्टी आहे ना, एखादी स्त्रीला महिलांचे भरपूर आजार असतात, या छोट्या मोठ्या गोष्टीमुळे एखाद्याचा जीव बी जाऊ शकतो.
हो, घडले तो.
तर याच्यामुळे आपल्याला काय आहे, सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे.
तसं यांनी सांगितलं नाही ना, तर आमच्याकडे एवढी सुविधा आहे असं आहे, तसं आहे.
नाही, सुविधा आहे तर गव्हर्नमेंटकडे मागणं काम आहे ना तुमचं. पत्रकार केव्हापर्यंत त्यांचं काम करतील? तुमचं मागणं काम आहे. आज तुमच्या जीवाशी खेळायचं काम जो चालू आहे ना, तर याचा मागणी ही सरकारची आहे का सरकारने जे तुमच्यासाठी सुविधा केली आहे याच्यासाठी एखादा मंत्री गेला, एखादा आमदार गेला, त्याच्या मागे काय असते?
गाडी राहत त्यांच्याकडे.
अँब्युलन्स राहते ना. मग एवढी जनता काय कशासाठी आहे? म्हणजे ह्या गोष्टी मागणं चुकी.
त्यांनी सांगितलं तुमची नोंदणी नाही, काहीच नाही, माझा दुसरा टाइम आहे हा.
तुम्ही परत हे पाय सर, काय झालं, हे अधिकृत त्यांनाही माहीत नाही. ते असं चुकीच्या पद्धतीने जर कामगारांना परस्पर पाठवत असतील तर हा कामगारावर अन्याय आहे ना.
तुम्ही ना काहीतरी असलं तरी इथे येत जा.
नाही, मला सांगितलं या भाऊ का या तिकडे दारात होते म्हणे इकडे या, तुमचं इकडं काम आहे. मग मी इकडे आले, त्यांनी मला सांगितलं तुमचं.
अहो, हा एकटा तुमचाच प्रश्न नाही, तुमच्यासारख्या शेकडो महिला असतील. आमचं म्हणणं एवढंच आहे का सगळ्यांना याचा जो लाभ आहे, जे लाभार्थी आहे, खरे लाभार्थी, याच्या मागे जो चुकीचा आहे ते तर आम्ही शोधूच, तो विषय नाही, ती यादी आम्ही मागवू, ते आमच्या अधिकाऱ्याने मागवता येते, विषय तो नाही.
अहो खरे खरे लाभार्थी आम्ही.
फक्त विषय काय,
अहो पण दादा माझा दुसरा टाइम आहे हा, इकडे यायचा दुसरा टाइम आहे.
तुमची हॅरेसमेंट का करताय तुम्ही?
किती दिवसापासून करताय तुम्ही?
आम्ही कामगार काम करतोय,
हॅरेसमेंट करायची गरज नाहीये. तुम्ही याला एक वेबसाईट येत, मी तुम्हाला दाखवतो, डायरेक्ट मुख्यमंत्री कार्यालयात तुम्ही तुमची म्हणणं मांडू शकता.
आम्हाला माहित लिहिता वाचता येत नाही ना आम्हाला, आम्हाला लिहिता वाचता येत नाही, कळत नाही ना आम्हाला त्यातलं काय बोलायचं, काय करायचं, कुठं काय घ्यायचं.
ऐकलं का? आणि जर अर्ज पाठवायचा असेल तर
आम्ही सरळ ऑफिसलाच येणार ना, असं आहे ना.
बरोबर तुमचं, बरोबर हो.
हा, पण आम्हाला एक प्रकारची फसवणूकच आहे नाही, 2-2 3-3 चक्कर मारणे.
तुम्हाला त्या
आम्ही 200 रुपये रोजानी कामाला जातोय, आम्ही घरी नाही बसेल राहते, आम्हाला पण पोट पाण्याचं पाहायला लागत आहे. जागा जमीन काहीच नाही आमच्या, आम्ही हातावर आहे.
दिवशी ब्लड दिलं ना मी इथं, तर 2 दिवस मला बुखार आली. तर मग आता कोणाला सांगायचं?
ब्लड दिला नाही.
हां, ते कारण माझ्या हातपायचे गळून गेले ना, ते ब्लड काढलं ना त्या दिवशी चक्कर यायला लागली होती मला.
हां, पण मावशी तसं नाही व्हायला पाहिजे.
हं?
सर पण आहे समोर आहे. कारण जर समजा याचे त्याचे इंजेक्शन तेच वापरलं असेल तर तुम्हाला होऊ शकते इन्फेक्शन.
मग हां,
इन्फेक्शन म्हणतात त्याला, काय म्हणतात?
तर काय माहिती, ते माहिती नाही,
असं झालं का तुम्हाला इंजेक्शन घेताना नवीन इंजेक्शन आलं होतं का तेच रिपीट केलं होतं?
एवढं लक्ष नाही.
बरं, तुम्हाला चक्कर आली असते ब्लड देताना काही, तर इथं ॲम्ब्युलन्सची सुविधा वगैरे आहे का काही तुम्हाला?
नाही तेवढं नाही ना. मग आम्ही
जर उद्या आता समजा तुम्हाला नॉर्मल चेक करताना इन्फेक्शन हे झालं की तुम्हाला भीती वाटली त्याच्यावर नाही झालं, पण तुम्हाला पुढची सुविधा पाहिजे का नाही?
हां,
ॲम्ब्युलन्स असेल काय असेल ते पाहिजे का नाही?
नाही बरोबर होतं, पण ते घरी गेले ना मी, तर मग मला असं व्हायला लागलं होतं, चक्कर वगैरे येऊ लागली. तर मग मी आमचे असे छोट्या मोठ्या क्लिनिकला दाखवलं बुवा मला ब्लड काढलं म्हणून, तर ते म्हणे तुम्ही काही खायला पाहिजे होतं किंवा थांबायला पाहिजे होतं.
मग ते इथे बिस्किट वगैरे ते वाटतात ते बिस्किट काय त्या दिवशी काही नव्हतं,
त्या दिवशी काहीच नव्हतं, नव्हतं
बिस्किट वगैरे, ग्लुकोज पाणी वगैरे काहीच तुम्हाला दिलं नाही?
काहीच नाही, नाही नाही काहीच नव्हतं त्या दिवशी.
पाणी पण प्यायला दिलं नाही.
काही ठिकाणी निष्काळजीपणा होतोय, जसं की आता ॲम्ब्युलन्सचा विषय निघाला, इथं रुग्ण लांबून लांबून येतात, काही खाल्लेलं नसतं, त्याच्यामुळे रुग्णवाहिका आवश्यक आहे.
तुम्हाला नाश्ता पाणी वगैरे सकाळपासून काय दिलंय का?
नाही, इथे तर काहीच नाही, काहीच सोय नाही तशी.
पाण्याची व्यवस्था,
पाणी पण मला भेटलं नाही तसं कडू बघायला.
ह्या गोष्टी भेटायला पाहिजे की नाही भेटायला पाहिजे?
अवश्य भेटायला पाहिजे. तुम्ही जर एखादी सरकारी योजना ठेवताय तर सरकारकडून तुम्हाला त्या गोष्टी तिथे अवेलेबल पाहिजे.
बरोबर. आता मी सोपा प्रश्न विचारतो तुम्हाला, जर तुमचं रक्त काढताना 1 ml असो या 10 ml असो, रक्त काढताना तुम्हाला जर भुरळ आली, तुम्ही जागेवर पडले आणि तुमच्या जीवाला काही झालं तर तुम्ही कोणाकडे जाब मागाल?
बरोबर, कारण की आपण यांच्याकडून मागून उपयोग नाही.
कोणीच नाही, जीव गेल्यानंतर कोणीच येत नाही, जीव गेल्यानंतर कोणीच येत नाही.
कोणीच नाही, बरोबर आहे, बरोबर
तर सामान्य जनतेसाठी पण ॲम्ब्युलन्स ही उपलब्ध पाहिजे.
पाहिजेलच, सगळ्या सुविधा उपलब्ध पाहिजे.
हा, पाण्याची व्यवस्था पाहिजे, ग्लुकोजची व्यवस्था पाहिजे आणि इथे डॉक्टर बसलेले पाहिजे. आणि जे वेल ट्रेन डॉक्टर आहे, वेल ट्रेन स्टाफ आहे, त्यांच्याकडूनच अशा सुविधा घेतल्या गेल्या पाहिजे, असं माझी तुम्हाला विनंती आहे.
बरोबर बरोबर बरोबर. विद्यार्थ्यांकडून हे काम करून शिकावं असतात, बरोबर आहे,
विद्यार्थ्याकडून विद्यार्थी शिकाऊ असतात, त्यांना लिहिण्यासाठी तेवढं पूर्ण ठीक आहे, लिहिणं पेपर भरण्यासाठी ठीक आहे.
बरोबर
कॅम्पसाठी जागा सुद्धा व्यवस्थित पाहिजे. पार्किंग मध्ये तुमचं हे भरलं जाते,
बरोबर. आणि लोक दिवस दिवसभर आलेले असतात, उभे राहतात लाईनीमध्ये,
इथे टॉयलेट बाथरूम काय कुठली सुविधा नाही.
कुठलीच नाहीये, बरोबर. त्या पण झाले.
आणि
नमस्कार, मी माधुरी प्रदीप जाधव, मी कळवणवरून आलेले आहे. माझ्या मुलाचं आधार कार्ड माझ्याकडनं हरवलेलं होतं, तर मला वारसदाराचा वारस लावायचा होता त्याला, तर मी वारसदाराचा अर्ज घेऊन आले. तर ह्या सरांनी मला 2 ते 3 वेळा पाठवलं, म्हणे मावशी तुम्ही ठोस कारण लिहून आणा, ठोस कारण लिहून आणा, असं त्यांनी मला सांगितलं. तर 4-5 वेळा त्यांनी मला पाठवलं आणि नंतर डायरेक्ट बोलले की बा तुम्ही ठोस कारण लिहून आणा, नाही तर मग येऊ बी नका आणि वारस लावू बी नका. त्यांनी आता आम्ही हे
येऊ बी नका असं कोण बोललो तुम्हाला?
हे बाई येऊ बी नका परत आणि
सर बोलले, हा
त्यांचा काय अधिकार आहे असं बोलायचं?
वारस बी लावू नका.
ते आम्हाला बोलले. मग आम्ही त्यांना काय, आम्ही परत तरी पण अर्ज डबल लिहून आणला आणि मग आम्ही आमचा अर्ज दुसऱ्या सरांनी घेतला. मग आम्हाला आमच्या मुलांसाठी सुविधा पाहिजे, त्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. मग हे सर जर असे बोलतील तर आम्ही काय करायचं बा, मग आमची फसवणूकच करताय ना. मग त्यांनी करायलाच नव्हते पाहिजे हे कामगारचे वगैरे सर्व काही.
पहिली गोष्ट लक्षात घ्या, ही शासकीय योजना आहे,
हो,
हो
ही काही कोणाचे काही नाही.
शासकीय योजना आहे.
नाही, पण मग ह्या सरांनी असं त्यांनी सांगायला पाहिजे होतं का मावशी तुमचं हे चुकलेलं आहे, तुम्ही ते सुधारून आणा, असं ते डायरेक्ट बोलले येऊ बी नका आणि वारस लावू बी नका, हे
नाही पण मग त्यांनी असं बोललं नाही पाहिजे बा, व्यवस्थित लिहून आणा बा,
कोण बोललो तुम्हाला?
सर बोलले,
कोणते? या इकडे.
काय विषय?
असं बोललेलो नाही पहिली गोष्ट.
असंच बोलले.
असंच बोलले. आम्ही 3 जण होतो.
मला सुद्धा
हा बोला बोला बोला.
एक मिनिट तुम्ही शांततेत घ्या, त्या शांततेत बोलल्या ना.
मी काय सांगितलं, अर्जामध्ये तुम्ही लिहून आणा, तुम्ही वारसदारांचे नावं का लावता आणि त्याचं कारण पण दाखवा.
आणि पहिले का बरं नाही लावलं तुम्ही आणि आत्ताच का बरं लावताय वारस?
एवढं तर मला घ्यावंच लागणार.
हा सगळं काय बोलले. माझ्याकडे 2 अर्ज लिहिलेले आहेत, मी ते
सगळेच लोक सुशिक्षित नाही,
ते दाखव ना
पिशवीमध्ये ठेवलेले आहेत.
तुम्ही सांगाल तर
अर्ज पण दाखव ना.
तुम्ही अर्जामध्ये तेवढं मेन्शन करावं.
समजेल ना.
हे बघा, त्यांनी मला हे 2 अर्ज अजून त्यांनी हे करायला आले. हे बघा, हा एक अर्ज दिलेला होता, हा अर्ज पण म्हणे दुसरा लिहून आणा, मी झेरॉक्स करून दुसरा एक अर्ज लिहून आणला, तेव्हा मग त्या दुसऱ्या सरांनी घेतला माझ्याकडनं अर्ज.
आपण तुम्ही
आणा एवढं त्यांना सांगितलं ना.
तुम्ही येऊच नका. हे
त्यांनी नाही सांगितलं, दुसऱ्या सरांनी आम्हाला समजून सांगितलं का मावशी असं असं तुम्ही लिहून आणा, तेव्हा आम्ही तो अर्ज लिहून आणला, तेव्हा दुसरा दिला.
तुमचं I card कुठे? I card कुठे तुमचं?
टेम्पररी कंत्राटी कर्मचारी.
हे असं उत्तर चालत नाही साहेब.
अच्छा थांबा, नाही कंट्रॅक्ट कर्मचारी तुम्ही अधिकृत नाहीत म्हणजे. हा
मी मुख्यमंत्री कार्यालयात लगेच फोन लावतो, यांचं काय आहे ते निवारण.
नाव काय म्हटलं तुमचं?
रोहित सुनील भुसारे.
रोहित सुनील दुसाने. हे ठेकेदार म्हणून त्यांना घेतलेल्या कॉन्ट्रॅक्टमधून यांच्याकडे कुठलाही अधिकार नाही आणि कुठलाही त्यांच्याकडे ID card पण नाही. म्हणजे हे असे फेक कर्मचारी पण असे म्हणू शकतात, कारण ते त्यांना कुठल्या गोष्टीचं माहिती नसल्यामुळे आणि ते आता ह्या महिलांशी अशा पद्धतीने जे बोलत आहे ते कायद्याला अनुसरून नाही, तरी असं हे सगळं जे चाललेलं आहे बोगस प्रकार हा थांबला पाहिजे अशी ह्या कामगारांची मागणी आहे. शासनाने याची दखल घ्यावी.
आला ते सांगा.
एकल्यावरून आलोय, गोरख बाबुराव बिसी.
तुम्ही
कुठल्या प्रश्नाचा इथं सामना करावा लागला?
हां
किती वर्षापासून कामगार म्हणून काम करताय?
सर, मी 2004 पासून करतो, म्हणजे जसं 17 वर्ष 18 वर्ष झालं पण कामच करतो, बेगारी काम जे भेटेल ते पेंटिंगचे काम करतो. पण असं आत्ताची परिस्थिती अशी की जे खरं कामगार आहे ना त्यांना लाभ भेटून नाही राहिला. जे खरे कामगार त्यांना लाभ, जे भ्रष्ट आणि दुसरे आहे ना जे स्टँडर्ड चांगले करा ते येऊन फॉर्म भरून त्यांना पटापटा लोक पैसे घेते, पैसे भरून फॉर्म भरते, 1000-1200 भरत्या, पैसे घेत्या, पण प्रत्येकाचं काम त्यांचं काम होऊ राहिलं. माझ्या पाण्यात आलेलं आता 2-3 वेळेस 50 चक्रा मारत होतात, तरी काम होत नाही. एका दिवस झालं झालं करत्या, नाही तर परत आपण गेलो ते मग दलाल म्हणते पैसे द्या, एक म्हणतात तिकून फॉर्म भरा. काही ठिकाणी इथं पण काही असे आहे की ते म्हणते आमच्याकडेच फॉर्म भरा, तरी फॉर्म गेला ते फॉर्म पण देत नाही, ते 10 रुपयाचा फॉर्म भरा ते फॉर्म पण देत नाही, ते आमच्याकडे फॉर्म भरा म्हणतात.
अच्छा, म्हणजे इथे दलालांचं पण इथं पण वावर आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो सर आहे, माझ्याकडे अजून माहीत नाही, पण मी जेव्हा इथं फॉर्म भरला होता ना तेव्हा ते म्हणे आमच्याकडे ऑनलाईन फॉर्म भरता.
किती पैसे मागतात ते?
ऑनलाईन फॉर्म कुठून पण भरू शकतो ना आपण मग, पण जेव्हा बाहेरून आपण फॉर्म भरला का ते रिजेक्ट होतं इथं.
हो, कुठं करू शकता तुम्ही? अच्छा
जे बाहेरून आपण भरला सायबर कॅफेत कुठून भर ते रिजेक्ट होता, आणि इथं भरलं का इथं सक्सेस होते.
अच्छा, इथे बरोबर.
त्यांची काहीतरी साखळी इथं.
आहे. ज्यांना जर काही गोष्टी लिहिता वाचता येत नसेल त्या विभागामध्ये जे ज्या ठिकाणी लाभ घेण्यासाठी जात असेल, म्हणजे सहायता निधी असेल किंवा गव्हर्नमेंटच्या कोणत्याही योजनाचं, त्याच्या ठिकाणी आपलं एक वेगळं असं काउंटर असायला पाहिजे, तिथे त्यांना काउन्सिलिंग केलं पाहिजे आणि त्यांना काउन्सिलिंग करून त्यांना व्यवस्थित सांगता आलं पाहिजे की बाबा तुम्ही उद्या या, आम्ही तुमचा फॉर्म व्यवस्थितपणे भरून घेऊया, बरोबर. आणि असंच आपल्याकडे कलेक्टर ऑफिसमध्ये पण मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाने एक कार्यालय दिलेलं आहे, बरोबर. आयुष्यमान भारत योजना असेल किंवा त्यांच्या विविध महात्मा फुले योजना असेल, आता ह्या ज्या आहेत या सगळ्या योजनांचे जे तुमचा बी लाभ आहे, हे शासकीय योजनाच आहे, याच्यामध्ये सगळं ऑनलाईनच प्रक्रिया, ऑफलाईन आता कुठेच राहिलेली नाही, कारण डाटा आपल्याला देणं योग्य आहे. सरकार त्यांच्याप्रमाणे काम व्यवस्थित करते, पण आपले कर्मचारींनी काम व्यवस्थित करावा यासाठी या ताईंची जी मागणी आहे ती पण यासाठी तुम्ही कुठेतरी सुविधा करा. असं
म्हणजे काय थोडक्यात प्रशिक्षित कामगार पाहिजे की त्यांना काय सांगायचं आहे कामगारांशी कसं?
नुकतंच आता एक महिला आली होती, तिला मोबाईल नंबर अपडेट करायचा होता, तर इथून सांगण्यात आलं की तुम्ही जिथे फॉर्म भरला आहे तिथे जा आणि तिथे करा. याबद्दल काय सांगाल?
नाही, असं काही नाहीये. महाराष्ट्रामध्ये ज्या बी योजना राबवल्या गेलेल्या आहे आणि राबवता जात आहे, तर याच्यामध्ये कसं आहे, एक शासकीय माहिती असल्यामुळे मी एवढे सांगेल का सगळ्या गोष्टीला जे त्या विभागामध्ये जात आहे तर तिथल्या लोकांची ही पहिली रिस्पॉन्सिबिलिटी आहे का त्यांनी त्या लोकांना व्यवस्थित काउन्सिलिंग केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी ते जर दोषी आढळले तर त्यांना घरी पाठवण्याची सुद्धा आपण लगेच व्यवस्था करूया. इथल्या आयुक्तांना भेटून, इथल्या कलेक्टर साहेब आता सध्या प्रशिक्षणासाठी गेलेला आहे महसूल विभागामध्ये, त्याच्यामुळे त्यांना आता भेटता येणार नाही, पण आयुक्तांना भेटून आपण या सगळ्या गोष्टी मांडूया. त्यानंतर आपण सीएम साहेबांजवळ काही गोष्टींची ज्या तुम्ही बाईट दिल्या या पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे.
ID कार्डचा वगैरे त्यांचा इश्यूच होतो. काहींचे ID आहेत, ते काही ID म्हणजे हे होऊन गेलेले आहेत सरांकडून.
नाही नाही मॅडम, एक सर एक मिनिट थांबा.
फॉर्म वगैरे भरणं चालू आहे त्यांचे.
एकदम महत्त्वाचा विषय आहे, गव्हर्नमेंटची स्कीम आहे, याच्यामध्ये तुम्ही जे काम करताय याच्यात मला पहिलं सांगा डॉक्टर कोण आहे तुमच्याकडे,
आमच्याकडे डॉक्टर्स ते प्रसूती मॅडम वगैरे असतात त्या.
त्यांची काय पोस्ट, BMS आहे, BHMS आहे, MBBS?
BHMS आहे, BMS आहे, दोन डॉक्टर आमचे.
हां, कुठं आहे ते आता अवेलेबल आहे इथं?
हो.
बरोबर. आपण काय म्हणून बघता इथे?
मी कॉर्डिनेटर आहे,
कोऑर्डिनेटर. आपली काय पोस्ट आहे?
कॅम्प कॉर्डिनेटर आहे मी.
हो, पण मेडिकलच्या रिलेटेड काही पोस्ट आहे का आपल्याकडे?
मेडिकलच्याच
मग तेच सांगतोय, विचारतोय तुम्हाला. बरोबर. आतापर्यंत किती नोंदणी झाली?
नाही, आजची म्हणजे आमचे आहे ना दोन कॅम्प वगैरे ते चालू असतात ना इकडे, त्याच्यामुळे मग आमचे 100 वगैरे होतात.
हां,
जसे ते कार्ड्स वगैरे घेतात तसं त्यांना.
आता मॅडम तुम्हाला चांगलं माहिती आहे, गव्हर्नमेंटचे गाईडलाईन आहे, जे बी आपले शासकीय कर्मचारी जेवढे बी आपले तुम्ही इथं चौकशी करताय किंवा त्यांच्या तपासण्या करताय, आता ह्या ज्या महिला बसल्या आहे, बरोबर, ज्या बी मेडिकल ज्या बी फील्डमधल्या बसलेल्या आहे त्यांच्या गळ्यात पहिलं तर ID पाहिजे, या गव्हर्नमेंटचा रूल्स आहे, माझा Rules नाही आहे.
Yes sir, yes.
त्यानंतर हे जे तुम्ही विद्यार्थी बसवलेले आहे यांच्याकडून जर एखादी चूक झाली तर याला जिम्मेदार कोण राहील? म्हणजे ह्या गोष्टीचं मान्यता तुम्हाला ही गोष्ट मानावी लागेल.
नाही, याचा
आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही ब्लड कॅम्प घेताय किंवा ब्लड काढताय, एखाद्याला जर वयस्कर माणूस असेल किंवा एखाद्याला BP low झाला, काही झाला, तर तुम्ही बोलला तुमची ॲम्ब्युलन्स याला आहे, कुठे आहेत
नाही, हे ॲम्ब्युलन्स वगैरे आहे ना सर आमचं आहे ना, म्हणजे
मॅडम? तुम्ही हे कॅम्प घेताय, ॲम्ब्युलन्स तुमची इथं जागेवर पाहिजे, सगळ्या तुमच्या ज्या प्रिकॉशनच्या गोष्टी इथं जागेवर पाहिजे, या सगळ्या GR मध्ये आहे मॅडम, या काही चुकीच्या गोष्टी नाही आहे, या तुम्ही मान्य केल्या पाहिजे.
तसं नाही आहे सर. आता हा जो कॅम्प आहे ना, हा रेग्युलर कॅम्प आहे, इथे डेली बेसिसवर कॅम्प असतो आणि डॉक्टर्स इकडेच अवेलेबल असतात.
हां, रेग्युलर कॅम्प जरी आहे पण जीवा ब्लड काढताच आहे ना,
त्याच्यामुळे ते इमर्जन्सी वगैरे आली ना, ॲम्ब्युलन्स पण इथे म्हणजे त्यांची एक वेगळी सेक्शन.
ॲम्ब्युलन्स ठेवली पाहिजे. एखादा मंत्री जर येतो तर त्याच्या मागे ॲम्ब्युलन्स फिरते, त्याला काय होईल तो नंतरची गोष्ट असते. तुम्ही इथं शेकडो लोकांच्या जीवाचं रक्त काढताय, चेकिंगसाठी काढताय, तर ॲम्ब्युलन्स जवळ नसावी का?
नाही, तिकडे आम्ही म्हणजे आम्ही असावी, मी हा प्रश्न मांडणार.
आमच्या सरांकडे पण मांडणार, कारण काय आमचे वेगवेगळे याचे आमचे RM Mahendra Pawar म्हणून आहे, पण ते इकडे असतात, लॅबवर वगैरे असतात ऑफिसला.
मग सर कोण आहे आपल्या इथं? सर कोण आहे? हा, लॅबवर वगैरे असून चालतात, बरोबर आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे, जर तुम्ही एवढ्या लोकांची इथं सुरक्षा करताय किंवा चेकिंग करताय गव्हर्नमेंटचा विषय, तर याच्यामध्ये तुमच्याकडे सगळ्या सुविधा इथं पाहिजे. इथं बिस्किट पाहिजे, इथं ग्लुकोज पाहिजे, त्यानंतर इथं ॲम्ब्युलन्स जागेवर पाहिजे. उद्या जर एखाद्याला जर चक्कर आली, काय झालं, भुरळ आल्यानंतर 2 मिनिटात माणूस दगावतो. हा, जर तुम्हाला जर माहीत नसेल तर ही गोष्ट तुम्हाला आता सांगण्याची गरज नाही मला.
नाही, बिस्किट वगैरे असतात सर आमच्याकडे, ते
हा, नाही, त्या गोष्टी मॅडम दिसत नाही ना इथे, तुम्ही दाखवा ना.
ठेवलेले आहेत सर, बॉक्सेस वगैरे आहेत सर.
आता या ज्या मॅडम बसलेल्या आहे यांच्या गळ्यात ID दाखवा मला. कोणाचे, आम्ही कोणाशी प्रश्न करायचा?
आणि आयडीचे हे केलेले आहे सर, आयडी ठेवलेले आहे.
हे केलेलं आहे असं चालत नाही. तुमचं काम गव्हर्नमेंटचं काम आहे, हे काय तुमच्या घरातलं काम नाही आहे, बरोबर? तुम्ही जरी स्कीम चालवण्याची परवानगी जरी घेतली असेल तर तुमचा पहिला अधिकार काय आहे का आपण कोणता अधिकारी बसवला आहे किंवा कोणता विद्यार्थी बसवला आहे, कोणता डॉक्टर बसवला आहे, तो खरंच डॉक्टर आहे, तो कोणत्याही नागरिकाला जाणण्याची गरज आहे. आता या बाबाचं वय काय आहे? यांना भुरळ वगैरे आले तर तुमची ॲम्ब्युलन्स आहे का इथं? लगेच करेल कोण? नुसतं कार्ड देणं महत्वाचं नाहीये. कार्ड देणं हे कसं आहे, जनतेला ही गोष्ट कळत नाही का कार्ड मिळते म्हणजे त्यांना पुढच्या गोष्टी महत्वाच्या मिळतील किंवा शासनाच्या योजना मिळतील, तो नंतरचा भाग आहे. जीव गेल्यावर काय?
नाही, आणि असं आडगळमध्ये तुम्ही काम घेताय हे पण चुकीचं आहे ना.
नाही सर,
मग
त्यांच्यासाठी स्वतंत्र जागा काहीतरी व्यवस्थित तुम्ही व्यवस्था केली पाहिजे.
जागा चेंज होणार आहे आमचं ते.
इकडे आडवे तिकडे आडवे लोक उभं राहिला असताना एकमेकांचा संसर्ग पण होऊ शकतो ना.
पहिले
तर शासनाचा GR आहे की प्रत्येक कामगाराच्या घरी जाऊन ही तपासणी केली पाहिजे, पण या ठिकाणी गर्दी होते.
या GR ची कॉपी आपल्याकडे उपलब्ध आहे. गव्हर्नमेंटच्या ॲपवर जर गेलेत, माननीय 7व्या माळ्यावर जे मुख्यमंत्री सहायता कक्ष प्रमुख जे सांभाळत आहेत त्यांच्याकडे तो GR ची कॉपी पण आहे आणि तुम्ही गुगलवरती डाउनलोड पण करू शकतात. दुसरी गोष्ट कशी आहे, माझं म्हणणं ते GR ची कॉपी नंतरचा भाग आहे, सध्याची परिस्थिती काय आहे त्याच्यावर आपण बोलूया. सध्याची परिस्थिती अशी आहे की मॅडम पहिले तुम्ही सगळ्यांच्या गळ्यात ID लावा.
Yes sir,
हा, आणि हे जे विद्यार्थी आहे शिकवण, हे बघा ते लगेच आता कोट काढून घेऊ राहिले.
त्यांना ID card
हे कसं होऊ राहिलं माहिती की असं वाटतंय का तुम्हाला इथं जास्त संख्याचे आणि जास्त लोकांना करून तुम्हाला नोंदणी करायची आहे म्हणून तुम्ही जास्त स्टाफ वाढवलाय. तसं नका करू, प्रॉपर मेडिकलचा स्टाफ पाहिजे. हा प्रत्येक नागरिकाचा जाणण्याचा अधिकार आहे, बरोबर?
yes sir,
तर याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिलं तर ID तुम्ही करा आणि 10 मिनिटात मी तुम्हाला भेटतो.
yes sir,
ज्यांच्याकडे ID नसेल त्यांना लगेच तुम्ही इथून बाहेर काढा.
चालेल सर.
बस, मी 10 मिनिटात तुम्हाला भेटतो मग. चालेल.
कुमावत नावाची लेडीज आहे, तिथे आम्ही सर्टिफिकेट पण गोळा केले, त्यांनी खाजगी केलेले ते पण सर्टिफिकेट आम्ही गोळा केलेलं आहे.
आपल्या लॅबकडनं कॅन्सर डिटेक्ट झालेला आहे.
अशा भीतीपोटी तुम्ही जर चुकीच्या याच्याने ती उद्या फर्स्ट एड होऊन तिच्या जीवाचं बरं वाईट केलं, जबाबदार कोण कोण राहील सर सांगा.
नाही, रिपोर्टिंगचं मला नाही सांगता येणार सर त्याच्यामध्ये, कारण माझं काम फक्त ॲट the end collection आणि reporting तिकडनं होतं. Reporting is different thing.
नाही, आता तुम्ही ते तपासण्या करतात आणि त्याच्या तपासण्यावरून त्याचा रिपोर्ट लागतो की त्या मावशीना असा असा आजार आहे, त्या मावशीने तसा आहे.
बरोबर.
हे केव्हा होतं? तुमच्या तपासणीतून निष्पन्न होतं ना. जर तुमच्याकडून चुकीचे झाले की बरोबर झाले, हे तुम्ही जबाबदार आहेत ना त्याला. तुम्ही सांगू शकता जबाबदार कोण आहे?
हो सर, मी मग तुमचं म्हणणं बरोबर आहे की आम्ही कलेक्शन करतो. टेस्टिंग झाल्यानंतर जो रिझल्ट येतो त्याच्यानंतर पेशंटला आपण कॉल करून बोलवतो, त्याचं काउन्सिलिंग केलं जातं. गरज असेल तर परत रिपीट टेस्ट होतात, पेशंटला रिपीट टेस्टसाठी बोलवलं जातं.
पण तेवढ्याच वेळा त्या महिलाने, त्या व्यक्तीने त्याच्या जीवाचं बरं वाईट केलं, त्याच्या जीवाला काही बरोबर झालं, त्याचे मावशी हा
तसं नाही राहत ना सर. म्हणजे आता आमच्याकडे सिस्टीम कशी आहे हे बघा, पेशंटला जे आत्ता आहे, ठीक आहे, हे आजचे पेशंट आहेत. पेशंट असतो, त्याला काही प्रॉब्लेम असेल म्हणजे त्याला आत्ता गरज काय त्या हिशोबाने त्याचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला जातो, ॲड्रेस घेतला जातो. त्याला जर अर्जंटच असेल तर त्याला कॉन्टॅक्ट करून दिला जातो.
अर्जंटचा आणि हा विषय नाही सर, तुमच्या सिस्टीम प्रमाणे झाले चेकअप आणि त्यांचा रिपोर्ट आला. ह्या मावशी समजा आले चेकअप करायला आणि त्या मावशीला जर कधी तुमचा रिपोर्ट गेला की मावशी तुम्हाला कॅन्सर आहे, त्या मावशीची अवस्था काय होईल? आज त्यांना काहीच नाही, पण ज्यावेळी भीतीपोटी ते काय करू शकतात याचं कल्पना आहे का आपल्याला?
नाही, ते आहे तुमचं होणार सर, पण मग आम्ही त्यासाठी जर असं आहे कॅन्सर आहे असं जर म्हटलं गेलं तर पेशंटला काउन्सिलिंगसाठी पहिले बोलवलं जातं, त्याच्या रिपीट टेस्टिंग केल्या जाते, तरच ते कन्फर्म होतं. असं एकाच टेस्टमध्ये नाही होणार सर.
नाही, ते झालं बरोबर, पण तेवढी अवेअरनेस पेशंट.
I card नसतील, परत ग्लुकोज नाही, परत जे कॅम्प प्रॉपर पद्धतीने होत नव्हता असं त्यांचे निदर्शन झाले, याबद्दल काय सांगाल?
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाने HL life limited या कंपनीला काम दिलेलं आहे. सदरची आरोग्य तपासणी जी काही नियम अटी शर्ती घालून दिलेल्या आहेत त्या पद्धतीने होणं आवश्यक आहे. ज्या कंपनीचे लोक आरोग्य तपासणी करत आहेत, ज्यांच्याकडे I card नाही आहे ते I card देण्यासाठी आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्या जे काही टर्म्स कंडिशनमध्ये जी काही चेकअप करायची आहे त्याचे नॉर्म्स सगळे फॉलो करण्यासाठी आपण त्या संबंधितांना सूचना दिलेल्या आहेत. जर ते सूचना दिलेल्याचं पालन करत नसतील तर संबंधित त्या एजन्सीच्या लोकांवरती आपण कारवाई करू किंवा त्याच्याबाबतचा आपण अहवाल मंडळास देखील दिला जाईल. तसेच आपण जे काही लोकांच्या मुलाखती घेऊन तिथे येणाऱ्या अडचणी उपस्थित केलेल्या आहेत त्याबद्दल देखील भविष्यामध्ये आरोग्य तपासणीमध्ये अडचणी येणार नाहीत याबाबत त्या संबंधित एजन्सीमार्फत तपासून त्यांना योग्यरित्या कारवाई करण्यावर सूचना देण्यात येतील.
मागील देखील वेळी एजन्सीने एका महिलेच्या, क्रांतीनगर येथील कुमावत म्हणून महिला होती, त्या महिलेला कॅन्सर डिटेक्ट झाला होता. त्या महिलेने बाहेर तपासणी केली असता कुठल्याही प्रकारचं तसं काही आढळलं नाही.
नाही.
बद्दल काय सांगा?
याबाबतची मला काही माहिती नाही आहे. जर काय असे घटना घडलेली असेल तर संबंधित त्या महिलेने मंडळाकडे किंवा या कार्यालयाकडे त्यांनी तशी माहिती द्यावी. जर काय तपासणी अंती काय असं निदर्शनास आलेलं असेल तर ते संबंधित एजन्सीमार्फत पुन्हा एकदा तपासणी करून अथवा जे दिलेले प्रमाणक आहे किंवा जे काही अहवाल आहे त्याबाबतचा आपण अहवाल घेऊन पुढील उचित कारवाई करण्यात येईल.
सर, आता आपल्या कामगारांच्या किती प्रकारच्या तपासण्या आपल्या इथे यांच्यामार्फत केल्या जातात?
नाही, एवढं काही डिटेल्स मला नाही माहिती, पण मंडळाने जे काही टर्म्स कंडिशन दिलेले असतील त्यानुसार त्या तपासण्या करणं आवश्यक आहे आणि त्याची जे काय आहे तपासण्या होतात की नाही हे देखील मी माझ्या अधिकाऱ्यामार्फत तपासून पुढील योग्य ती कारवाई करेन.
आता आपल्या शासनाच्याच GR प्रमाणे 27 ते 22 असं काहीतरी ते सगळं तपासण्या आहे, परंतु आम्ही जे 2 दिवसापासून इथे आपल्या सेंटरला भेटी दिल्या त्याच्यामध्ये आम्हाला फक्त 2-3 प्रकारचे तपासणी होतात, तर कुठल्याही तपासणी इथे केली जात नसल्याचं निदर्शनास आले.
नाही, असं शक्यता होणार नाही आहे. ज्या काही टर्म्स कंडिशनमध्ये दिलेल्या तपासण्या आहेत त्या आवश्यकता सर्व तपासण्या करून त्याचा अहवाल संबंधित लाभार्थी कामगारांच्या मोबाईलवरती किंवा ईमेलवरती जाणं आवश्यक आहे. जर ते होत आहेत का नाही याबाबतची मी देखील माझ्या माणसामार्फत तपासणी करून पुढील योग्य ती कारवाई करेन.
लॅबच्या अधिकृत कर्मचारी नसून ते काही शाळा कॉलेजच्या मुलांना घेऊन इथे त्यांनी बसवलेलं आहे असं पण काही नागरिकांचे आक्षेप आहे. तर आपण पण त्या अधिकाऱ्यांना इथे बसून त्यांची चर्चा केली याच्या पुढचं.
नाही, ते अधिकारी किंवा त्यांचे जे काही आरोग्य तपासणीचे कर्मचारी आहेत ते त्यांचे कर्मचारी त्यांनी कसे भरलेले आहेत याबाबतची मी माहिती घेऊन तुम्हाला सांगेन. सद्यस्थितीमध्ये जे लोक आहेत त्यांच्याशी मी प्राथमिक स्वरूपाची चर्चा केली आणि जे काही कामकाज चालते आहेत आणि कामकाजामध्ये कशा सुधारणा होतील याबाबतचे मी त्यांना निर्देश दिलेले आहेत. त्यांच्याकडे I card असावं, त्याच्यानंतर जे काही आपण तपासणी करतो ते मंडळाने दिलेल्या नॉर्म्सनुसारच करावे याबाबत मी साधक बाधक चर्चा केलेली आहे. आपण जर तसे काही एक ठोस असे काही माझ्याकडे कागदपत्र किंवा माहिती दिली तर त्याबाबतची मी त्यांच्या संबंधित वरिष्ठांशी चर्चा करून भविष्यामध्ये तपासणीमध्ये कुठेही अडथळा येणार नाही किंवा योग्यरित्या होईल याबाबत मी पुढे भविष्यामध्ये प्रयत्न करेन.
तपासणीवेळी ॲम्ब्युलन्स या ठिकाणी नव्हती, त्याबद्दल काय सांगा?
नाही, आपल्या जिल्ह्यासाठी ॲम्ब्युलन्स आहे आणि ॲम्ब्युलन्स हे प्रत्येक सेंटरला किंवा प्रत्येक लाभार्थी कामगारांच्या मागं नसून आपल्या जिल्ह्यासाठी एक ॲम्ब्युलन्स आहे आणि ॲम्ब्युलन्स आपल्या जिथं तपासणी केंद्रापासून अवघ्या अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे. त्यांचे जुनं जे लॅब सेंटर आहे तिथं आहे आणि सदरच्या ॲम्ब्युलन्समार्फत नाशिक जिल्ह्यातील कुठल्याही बांधकाम कामगारांचा अपघात झाला असेल किंवा त्यांनी कॉल केला तर त्यांना विनामूल्य सेवा या ॲम्ब्युलन्समार्फत त्यांना देण्यात येणार आहे. आपण देखील सर्व नागरिकांना किंवा बांधकाम कामगारांना याबाबत अवेअर करावे की सदरची जी ॲम्ब्युलन्स आहे नाशिक जिल्ह्यासाठी मंडळाने अलॉट केलेले आहे आणि त्याबाबतची विनामूल्य सेवाही देण्यात येणार आहे.
सर, यामध्ये एक लंग्सची टेस्ट आहे. ती लंग्सची टेस्ट ते स्वतः जे लॅबमधील कामगार आहेत.
नाही, मी टेक्निकली याच्यामधलं मी आता खरं सांगू का, माझ्यासमोर तसे डिटेल्स नाही आहेत, परंतु आपण जे काही मुद्दे उपस्थित कराल त्याबाबतचे मी मंडळाने दिलेले त्यांना टेंडर असेल, त्यांची काही सेवा शर्ती असेल, निविदा असेल किंवा करार असेल, याबाबतची तपासणी करून पुढचं काय असेल ते मी तुम्हाला बोलू शकेन.
सर, आता आपलं हॉस्पिटल किती आहे समजा कामगारांसाठी?
आपल्यासमोर ज्यावेळेस लॅबच्या प्रतिनिधींनी सांगितलं की सध्या 3 हॉस्पिटल टाईप करण्यात आलेले आहेत आणि यापुढे सुद्धा टाईप करण्याबाबतची जी काही कारवाई मंडळामार्फत करण्यात येत असल्याचे संबंधित एजन्सीनं तुमच्यासमोर सांगितलेलं आहे.
Star 24 fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.